मैत्रिणींनो, व्हिडिओ जुना आहे, चार ते पाच दिवसापूर्वीचा हा व्हिडिओ आहे. गौरी गणपतीच्या वेळेला मी पुरणपोळी केलेली तो व्हिडिओ आहे. अगदी काटोकाट पुरण भरून केलेली मऊ लुसलुशीत पुरणपोळी, पाहता क्षणी खावीशी वाटणारी ही लुसलुशीत अशी पुरणपोळी जिभेवरती ठेवताच विरघळणारी. सांगा बरं मला कमेंट करून की पुरणपोळी कशी झाली. बनवायला सोपी, झटपट आणि सणवार असेल की गोडाधोडाचं म्हटलं की पुरणपोळी हमखास प्रत्येकाच्या घरामध्ये बनते. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. आमच्याकडं तेलावरती लाटून पुरणपोळ्या केल्या जातात, परंतु मी बाहेर राहत असल्यामुळे मला पिठावरती पुरणपोळ्या लाटायची सवय झालेली आहे. कारण दोन किंवा चारच पुरणपोळीसाठी मी तेलावरती लाटून पुरणपोळी बनवत नाही आणि माझ्या मुलीला भरपूर पुरण घालून केलेली अशी पुरणपोळी आवडते, त्यामुळे मी पिठावरती लाटून करते आणि तेलावरतीही लाटून करते. तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तोही नक्की पहा. आणि भरपूर पुरण घातलं आहे बघा, जास्त पुरण घातलं घालून केलेली पुरणपोळी छान लागते चवीला. पुरण जमलं आणि पीठ जे आपण भिजवलेलं आहे गव्हाचं, म्हणजे कणिक पुरण दोन्हींचा मेळ लागला की पुरणपोळी छान जमते. मग नवशिक्या जरी असतील तर त्यांनाही जमेल, पहिल्या प्रयत्नात जमणारी अशी ही लुसलुशीत पुरणपोळी. त्यासाठी डाळ शिजवून घेतलेली आहे बघा, आणि डाळ छान शिजली की पुरण छान बनतं. शिजवून घेतलेलं डाळीचं पाणी साईडला काढायचं, जे पाणी आहे तेच म्हणजे येळवणी, आणि त्या येळवण्याची आमटी केली जाते. कॅमेरा हातामध्ये पकडणं आणि हे कुकर खूप मोठा जड असल्यामुळं थोडंसं पाणी खालती सांडलं. आता कॅमेऱ्यामध्ये शूट करायचं आणि व्हिडिओ बनवायचं आणि हे काम करायचं, त्यामुळे थोडीशी गडबड होते, तशी माझी गडबड झाली. हे बघा, आता ही आमटीसाठी मी थोडंसं पुरण वाटून घेत होती आणि गूळ घालून हे छान असं मी पुरण बनवून घेतलेलं आहे बघा. पुरण तयार आहे आणि पीठ पण भिजवलेलं आहे, तो व्हिडिओ मी काही शूट केलेला नाही. चला, पीठ भिजवून तयार आहे आणि पुरण पण तयार आहे. आता पुरणपोळी आपण बनवून घेऊया. कणकेचा एक लहानसा उंडा घ्यायचा, म्हणजे कणकेचा थोडासा चपातीसाठी जेवढं पीठ घेतो त्यापेक्षा थोडंसं कमी घ्यायचं. थोडंसं पीठ लावून लाटून घेऊ शकता किंवा असं मोदकाला जशी पारी करतो तसं अशा पद्धतीने करून घेऊ शकता. त्यामध्ये भरपूर असं पुरण घालायचं होतं. जास्त पुरण घातलेल्या पुरणपोळ्या आवडतात, त्यामुळे बघा भरपूर असं पुरण घेतलेलं आहे. आणि हा जो गोळा बनवून घेतलेला आहे त्यामध्ये जो उंडा करून घेतलेला आहे त्यामध्ये भरून घ्यायचं. हलक्या हाताने भरून घ्यायचं आणि त्याची बाजू, सर्व बाजू ज्या आहेत त्या बंद करून जास्तीचा कणकेचा जर भाग राहिला तर तो काढून घ्यायचा. आणि हे बघा, पुरण जर आपण जो पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे त्यामध्ये पुरण व्यवस्थित भरलं तर एकसारखी पोळी छान अशी लाटता येते.
थोडंसं पीठ लावलेलं आहे आणि दोन्ही बाजूनी पीठ लावून हलक्या हाताने अशी पुरणपोळी एकसारखी लाटून घ्यायची. सर्व कडा एकसारख्या छान अशा लाटून घ्यायच्या, म्हणजे पुरण सर्व सर्व ठिकाणी छान असं एकसारखं पसरतं बघा. आणि कुठंही तुम्ही इथे पाहू शकता पोळी फाटलेली नाही किंवा पुरण बाहेर आलेलं नाही. थोडीशी पलटून घ्यायची. कुठले जर कडा जर तुम्हाला जर जाड वाटल्या तर त्या हलक्या हाताने लाटण्याच्या साहाय्याने छान अशा लाटून घ्यायच्या. थोडंसं पीठ लावलं बघा आणि एकसारखी छान हलकी फुलकी लाटायची होती, अशा पद्धतीने लाटून घ्यायची. गॅसवरती तवा जो गरम करण्यासाठी ठेवलेला तो पण छान असा गरम झालेला आहे. पोळी छान अशी एकसारखी लाटून झालेली आहे. तवा पण छान तापलेला, तर त्या तव्यामध्ये आपल्याला ही पोळी छान अशी शेकून घ्यायची आहे. एका बाजूने थोडीशीच भाजायची, नंतर त्याची बाजू पलटून घ्यायची आणि दोन्ही बाजूनी छान अशी ही पुरणपोळी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. मग पोळीबरोबर तुम्ही तूप लावू शकता पोळीला किंवा तेल लावू शकता. इथे मी तूप लावलेलं आहे कारण माझ्या मुलांना पोळी तूप लावून जी पोळी बनवते ते आवडते, त्यामुळे दोन्ही बाजूने एकसारखं छान असं तूप लावून घेते. आणि मला सांगा बरं मैत्रिणींनो, मी बनवलेली पुरणपोळी छान अशी टम्म फुगलेली आहे. काटोकाट पुरण पसरलं की पोळी छान अशी टम्म फुगते. आणि या ज्या पोळ्या आहेत त्या अगदी लुसलुशीत होतात, बनवायला सोप्या, झटपट आणि प्रत्येकाला आवडणारी ही पुरणपोळी. कोणत्याही सणाला जर पुरणपोळी बनवली तर आमच्याकडे याच्यासोबत गुळवणी करतात किंवा दूध गुळवणी किंवा आमटीसोबत ही पुरणपोळी खाल्ली जाते. दोन्ही बाजूने एकसारखी छान अशी भाजून घेते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. एका बाजूला थोडीशी कच्ची होती त्यामुळे बाजू पलटली आणि हे छान असे शेकून घेते. चार ते पाच पुरणपोळ्या मी बनवून घेतलेले आहे आणि तेवढाच व्हिडिओ अपलोड करते, कारण मला परत गरम गरम प्रत्येकाला जेवायला द्यायचं होतं. आणि जेवढ्या चार पाच झाल्या तेवढ्याच मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अगदी मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत, पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी ही पुरणपोळी. एका प्लेटमध्ये ही पुरणपोळी काढते आणि तुम्हाला दाखवते. टम्म अशी फुगलेली आणि काठोकाठ पुरण त्यामध्ये आपण भरपूर भरलेलं होतं. थोडीशी गरम होती, एका प्लेटमध्ये काढते. हे बघा, त्यामध्ये भरपूर असं पुरण घातलेलं आहे. थोडंसं गरम असल्यामुळे थोडेसे चटके बसत होते. आणि हे बघा, छान अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. त्यासोबत खाण्यासाठी आमटी बनवलेली आणि मुलं कसं दूध आणि पोळी आवडीने खातात. चला, चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब नक्की करा.